एका हिरव्यागार गावाजवळ मोठं शेत होतं. त्या शेतात अनेक मुंग्या राहत होत्या. त्या सगळ्या खूप कष्टाळू होत्या. त्यांच्यातली एक मुंगी फारच शहाणी आणि दूरदृष्टीची होती. रोज सकाळी लवकर उठून सगळ्या मुंग्यांना उठवत असे आणि मग सगळ्या मुंग्या मिळून शेतातून धान्याचे कण, गहू, भात गोळा करत असत आणि आपल्या वारुळात साठवून ठेवत असत. त्याच शेतात एका झाडावर एक नागतोडा राहत होता. नागतोडा फारच आळशी होता. दिवसभर तो फक्त गाणी गात बसे, उड्या मारे आणि मजा करे. काम करायला त्याला अजिबात आवडत नसे. एक दिवस नागतोडा मुंग्यांना म्हणाला, आई मुंग्यानो, एवढं काम कशाला करताय? आयुष्य एकदाच मिळतं, मजा करा ना. त्यावर त्यातील एक मुंगी हसून म्हणाली, नागतोड्या, आज मेहनत केली तर उद्या सुखाने राहता येईल. हिवाळा येणार आहे, त्याची तयारी आधीच करायला हवी. नागतोडा हसला आणि म्हणाला, हिवाळा अजून खूप लांब आहे, आत्ताच मजा करूया. आणि तो पुन्हा गाणी गाऊ लागला. दिवस जात राहिले आणि बघता बघता उन्हाळा संपला, पावसाळा आला आणि निघूनही गेला. शेवटी हिवाळा आला. थंडी वाढली, झाडांवर पानं उरली नाहीत, अन्न मिळणं कठीण झालं. नागतोडा भुकेने आणि थंडीने थरथर कापू लागला. त्याच्याकडे अन्नाचा एक कणही नव्हता, कारण त्याने अन्न गोळा केलं नव्हतं, फक्त मजा मस्ती केली होती. तो खूप आळशी होता. तेव्हाच त्याला मुंग्यांची आठवण आली आणि तो मुंग्यांच्या जवळ गेला आणि वारुळाचे दार वाजवून लागला. एका मुंगीने दार उघडले. नागतोडा म्हणाला, मुंगीताई, मला थोडं अन्न मिळेल का? खूप भूक लागली आहे. पण मुंगीने त्याला अन्न दिले नाही. तो रडत म्हणाला, मुंगीताई, माझी चूक झाली, मला थोडं अन्न दे, मी खूप भुकेला आहे. मुंगीने नागतोड्याची अवस्था पाहिली. तिला वाईट वाटलं. तिने त्याला अन्न दिलं, ऊब दिली आणि म्हणाली, मी तुला अन्न देते, पण एक गोष्ट लक्षात ठेव, वेळेवर मेहनत केली तर आयुष्यात कधीच उपाशी राहावं लागत नाही. नागतोड्याने आपली चूक मान्य केली. तो म्हणाला, आजपासून मी ही मेहनत करेन. त्या दिवसापासून नागतोडा आळशीपणा सोडून काम करू लागला आणि मुंग्याच्या मदतीने नवीन आयुष्य सुरू केलं. आजची मेहनत उद्याचं सुख बनते. वेळेचं महत्त्व ओळखा आणि आळशीपणा टाळा. जर तुम्हाला ही गोष्ट आवडली असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.